त्या ठिकाणी असणारं आमंत्रण दिलं होतं, गावगाव आमंत्रण दिलेलं होतं आणि प्रत्येक देशाचा राजा त्या ठिकाणी आलेला होता. प्रत्येकाला वाटत होतं की सीतेसारखी सुंदर अशी असणारी मुलगी आम्हाला मिळावी, म्हणून आपापल्या शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी तो असणारा पण जिंकण्यासाठी, आणि सर्वच पण जिंकण्यासाठी आले नव्हते, त्या ठिकाणी पाहण्यासाठीही आले होते. बऱ्याच गावचे असणारे देशाचे राजे त्या ठिकाणी आले होते. नुसते राजेच नाही, पण जी आदिशक्तीने अवतार धारण केला या जगाचा उद्धार करण्यासाठी, या पृथ्वी तलावाच्या पापाचा नाश करण्यासाठी, त्या आदिशक्तीचं, त्या सीते मातेचं स्वयंवर आहे हे पाहण्यासाठी कोण आलं होतं? 33 कोटी देव त्या ठिकाणी आले होते, गण आले होते, गंधर्व आले होते, सिद्ध आले होते, चाणूर आले होते. या पृथ्वी तलावरचे असणारे सर्व ऋषी मुनी त्या ठिकाणी आलेले होते. आणि असा सर्व सोहळा ते असणाऱ्या जनकाच्या नगरीच्या ठिकाणी चालू आहे.
आले ऋषी तपस्वी ऋषीश्वर, आले यक्ष गंधर्व किन्नर, स्वयंवर आले निशाचर, दैत्य महावीर आले.
कशात बोलावले
मग ऋषीही आले होते, देव दानव गंधर्व आले होते, सिद्ध आले होते, चाणूर आले होते, पण त्याच्याबरोबर असणारे दैत्यही आलेले होते, दानवही आलेले होते आणि राक्षसही आलेले होते. आणि असे असणारे सर्व सभा त्या ठिकाणी असणारी भरलेली आहे.
धैर्य वीर्य महाशौर्य रूप गुणी गुण गांभीर्य, धर्माधर्म अति औदार्य, ऐसे नृपवर येथे आधार.
अहो, कोण कोण त्या ठिकाणी आलेले होते? शूरही आलते, वीरही आलते, धैर्यवानही आलते, धर्माचं सदाचार करणारेही आलते आणि अधर्माला जपणारेही आलते. म्हणजे अधर्मानं ज्यांचं आचरण आहे तेही आलते, धर्मानं ज्यांचं आचरण आहे, सत्य जे मानतात तेही आले होते. असे प्रत्येक स्तरामधले राजे त्या ठिकाणी आलेले.
जे गो ब्राह्मणा साह्यार्थी, ज्यांची यश कीर्ती महाख्याती, ज्यांचे पवाडे स्वर्गी गाती, स्वयंवरा.
अहो, कोण कोण स्वयंवराच्या ठिकाणी आले? ज्यांचे पवाडे, ज्यांचे गुण जे असणारे स्वर्गामध्येही देव त्यांचं वर्णन करत होते, फार छान आहेत, फार चांगले आहेत, असे ज्यांनी गाई ब्राह्मणाचं संरक्षण केलं, ब्राह्मणाने त्या ठिकाणी असणारा थारा दिला, ब्राह्मणाचं दुःखाचं निरसन केलं, असे मोठमोठे वीर महावीर त्या ठिकाणी आलेले.
जे दान देती सर्वस्व, ज्यांची वैकुंठी वर्णिती वाढीव, ज्यांचे त्रैलोकी प्रसिद्ध गौरव, तेही राजे ते झाले.
अहो, कोण कोण राजे आलेले होते? ज्यांनी दान धर्म केला, ज्यांची त्रिलोक्यामध्ये ख्याती झाली, त्रिलोक्यामध्ये ज्यांच्या गुणाचं वर्णन.
झालं. कुणाच्या गुणाचं वर्णन त्रिलोक्यामध्ये होतं? स्वर्गामध्ये कुणाचं वर्णन होतं? तर जे दान धर्म करणारे राजे, जे जे दान आणि धर्म करतात अशा राजाचं वर्णन स्वर्गामध्येही होतं. असे असणारे राजे त्या ठिकाणी असणाऱ्या स्वयंवराच्या ठिकाणी आलेले.
ज्यांच्या शस्त्रांचा महामान सांगू न शके तरी सुरासुर, जे दानी नित्य तत्पर ते
अहो, जे नित्य तत्पर कशामध्ये?
येथे झाले.
दान करण्यासाठी. मग दान कोणचं असेल? अन्नधान्याचं दान असेल, त्या ठिकाणी असणारं धनाचं दान असेल, कर्माचं दान असेल, मेहनतीचं दान, प्रत्येक दान आपण जे जे कर्म करतो ते असणार दान करणारे असेही आलते, वीरही आलते, शूरही आलते, असे महान मोठमोठे राजे त्या ठिकाणी आलेले.
दाने तळे बळे प्रबळ 96 कुळीचे येथे झाले सकळ सुतार.
वा वा. 96 कुळीचे असणारे राजे त्या ठिकाणी आले. हा?
स्वयंवरी धनुष्याचा बल ते जनके आणारे आपण, ज्यासी असेल अंगमन तो त्यासी गुण लाविला.
अहो, त्या स्वयंवराच्या ठिकाणी 96 कुळीचे राजे त्या ठिकाणी आलेले आहेत. सभा जमलेली आहे आणि राजा जनकानं असणारा तो धनुष्य त्या ठिकाणी आणलेला आहे. त्या धनुष्याला ज्याच्यामध्ये ताकद आहे, ज्याचा एवढी असणारी शक्ती आहे, जो वीर आणि शूर आहे, या धनुष्याला गुण लावील. मग त्या धनुष्याला गुण लावण्यासाठी काय पाहिजे? तो असणारा ताकदवानही पाहिजे, धैर्यवानही पाहिजे.